नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, सात कोटी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, जाणून घ्या संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. काय खुशखबर आहे तर त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नेहमीचे नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. सोबतच मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या तक्रारीचे निराकरण करण्यात होणारा विलंब आणि अलीकडच्या काही महिन्यात क्लेम सेटलमेंट नाकारण्याची वाढती संख्या लक्षात घेऊन ई पी एफ ओने बहुभाषिक संपर्क केंद्र सुरू करण्याचा विचार करत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना आपल्या वापरकर्त्यांना एक विशेष सुविधा देण्याची योजना करत आहे. किंबहुना तक्रार नोंदवण्याची किंवा निवारण यंत्रणा शोधू इच्छिणाऱ्या ग्राहकांना सिंगल विंडो इंटरफेस प्रदान करण्याच्या उद्देशाने ते चोवीस तास बहुभाषिक संपर्क केंद्र स्थापन करण्याच्या दिशेने काम करत आहे. ई पी एफ ओ आपल्या अंदाजे सात कोटी सक्रिय सह ग्राहकांसाठी एकात्मिक कॉल सेंटर स्थापन करण्याच्या तयारीत आहे. वास्तविक अलीकडच्या काही महिन्यात तक्रारींचे निराकरण करण्यात विलंब आणि क्लेम सेटलमेंट नाकारण्याच्या वाढत्या संख्येमुळे ई पी एफ ओने हे पाऊल उचललेले आहे. या मुद्द्यावरून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेला सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर खूप टीकेला सामोरे जावे लागले आहे. ई पी एफ ओने या संपर्क केंद्राच्या स्थापनेसाठी एक निविदा जारी केली आहे, जे एका मजबूत प्रणालीसह चोवीस बाय सात आणि तीनशे पासष्ट दिवस काम करेल. मल्टी चॅनल हेल्पलाईन क्रमांक, विविध कार्यालयांचे लँडलाईन फोन, नोंदणी portal, WhatsApp, social media, physical पोस्टद्वारे प्राप्त तक्रारी ऐकणे आणि समजून घेणे हा त्याचा उद्देश आहे. ई पी एफ ओने निवेदित तेवीस भाषांचा समावेश केला. यामध्ये हिंदी, इंग्रजी, आसामी, बंगाली, बोडो, डोगरी, गुजराती, कन्नड, काश्मीर, कोकणी, मैथिली, मल्याळम आणि इतर भाषांचा समावेश आहे. यापूर्वी ई पी एफ ओने टोल फ्री क्रमांक one eight double zero double one eight double zero five सह हेल्पलाईन सुरू केली होती. मात्र हा हेल्पलाईन क्रमांक बहुतांशी दुर्गम राहिलेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.